नमस्कार, Pallavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे गुळाच्या कापण्या. आषाढ निमित्त आपण ह्या गुळाच्या कापण्या करणार आहोत. चला तर साहित्य पाहूया. कापण्यासाठी साहित्य लागणार आहे दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी गूळ, चवीनुसार मीठ, एक चमचा खसखस आणि दोन टेबलस्पून तेल आणि पाणी. चला तर आपण कृतीला सुरुवात करूया. अर्धी वाटी जे गूळ आहे तो आपण पातेल्यात टाकून घेऊया. आपल्याला गुळवणी तयार करून घ्यायचे. गूळ तुम्ही किसून घेतला तरी चालेल. आणि यामध्ये आपल्याला अर्धीच वाटी पाणी टाकायचे. जेवढा गूळ तेवढंच पाणी टाकून आपण घेणार आहोत. आता आपण गूळ ह्या वितळून घेणार आहोत. चला तर आपण गॅसवरती ठेवूया. हे बघा, गूळ आपण वितळून घेत आहोत. पूर्ण गूळ वितळला की आपण थंड करून घेणार आहोत आणि नंतरच त्या पिठामध्ये टाकणार आहोत. गूळ आपल्याला गुळवणी करून घ्यायचे, गुळाचा पाक करायचा नाहीये हे लक्षात ठेवा. आता गूळ वितळलेला आहे, आपण गॅस बंद करूयात आणि थंड करून घेऊयात. आपण या परातीमध्ये दोन वाट्या हे कणिक घेणार आहोत. यामध्येच आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचे. मी तुम्हाला सांगायला विसरले, एक चमचा बडीशेप भाजून हे बारीक वाटलेले आहे. यामध्ये आपल्याला असं कडकडीत असं तेल टाकून घ्यायचे. तेल मी कडकडीत करून घेतलेलं आहे. हे आपल्याला पूर्ण चोळून घ्यायचे. पूर्ण आपलं हे गव्हाच्या पिठाला लागलं पाहिजे. अगदी छान असे कुरकुरीत ह्या कापण्या होतात. आपण हे आषाढ स्पेशल याच्यासाठी करत आहोत की आषाढ महिना आता लागतो, त्यासाठी आपल्याला करण्यासाठी सुलभ जावे यासाठी तुम्हाला मी दाखवत आहे. यामध्ये आपल्याला जे गुळवणी केले आपण पातेल्यामध्ये गुळाचं पाणी, ते आपण चाळणीने गाळून घेणार आहोत. आपण जसं लागेल तसं आपण हे घ्यायचे. चाळणीने गाळायचं म्हणजे कचरा वगैरे काही असेल तर निघून जातो.
आपण याचा कणिक मळतो तसा घट्टसर असा गोळा करून घेणार आहोत. आता मी घट्ट असा गोळा हे मळून घेते. दोन वाटी पिठासाठी आपण अर्धी वाटी गूळ घेतलेला होता आणि अर्धी वाटी पाणी, हे पूर्ण त्याच प्रमाणामध्ये मी असा कणकेचा गोळा तयार करून घेतलेला आहे. पातळ करायचं नाही आहे आपल्याला, असं घट्टसरच असा हे बघा असा गोळा करायचा आहे आणि पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपण कापण्या करणार आहोत. हे बघा, ह्या प्रकारचं मिश्रण झालेलं आहे. आपण झाकण उघडून बघूया. अशा प्रकारचं. आता आपल्याला पोळी लाटायला थोडंसं जड जाईल म्हणून थोडं ह्याला पाणी लावून घेऊन साधं पाणी आपल्याला लावायचे. याच्यात आपण मळून घेणार आहोत, म्हणजे पोळी आपल्याला चांगली लाटता येते, कारण गुळामुळे हे थोडंसं घट्ट होऊन बसतं. आता आपण कणकेचा गोळा घेऊन याप्रमाणे पोळीला जसं करतो तसं आपण करून घेणार आहोत आणि पोळीपाटाला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्यामुळं आपल्याला पोळी निघायला सोपी जाते. आता आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे लाटून घेणार आहोत. फक्त चपातीपेक्षा थोडंसं जाडसर ठेवायचं आहे आपल्याला. मी आता पोळी लाटून घेते. याप्रमाणे आपण पोळी लाटून घेतलेली आहे. आता या पोळीवर आपण अशी खसखस टाकून घेणार आहोत. सगळीकडे अशी खसखस टाकून घ्यायची आणि आपण लाटण्याच्या साह्यानं पुन्हा फिरवणार आहोत, कारण खसखस चिटकून राहण्यासाठी. आता या साईडला केलं, पोळी बघा आपण कितपत जाडसर ठेवलेली आहे. आता दुसऱ्या पण साईडला आपण याच पद्धतीनं करणार आहोत. आपल्याला खसखस टाकून घ्यायची आणि लाटण्यानं असं फिरवून घ्यायचं आहे, कारण खसखस चिटकून राहते. जास्त जाडसर करायचे नाहीत कापण्या आणि अगदी पातळही जास्त करायच्या नाहीत. अशा प्रकारे करायच्या. थोडंसं कुठं आपल्याला जाड वगैरे वाटलं तर आपण ह्याच्यामध्ये करून घ्यायच्या आणि बतईच्या चा साह्याने किंवा चाकूच्या साह्याने आपण हे कट करून घेणार आहोत. आपण शंकरपाळ्या जसे कप करतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या करून घ्यायच्यात.
फक्त आता असं फिरवायचं आणि क्रॉसमध्ये घ्यायचं. अशा कापण्या तयार करायच्या. अगदी खरपूस होईपर्यंत अशा तळायच्या. आणि असं म्हणतात की अमावस्या झाल्यानंतर जो आपला आषाढ महिना लागतो त्यावेळेस आपण तीन वेळेस तरी पदार्थ तळले पाहिजेत आणि देवाला नैवेद्य दाखवला पाहिजे. त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं तळू शकता नंतर. आता आपण ह्या कापण्या काढून घेऊयात एका ठिकाणी आणि नंतर तळूयात. मी संपूर्ण कापण्या या प्रकारे करून घेतलेल्या आहे. बघा खसखस किती छान दिसते. आता आपण तळून बघूयात. गॅसवर तेल ठेवलेलं आहे आणि तेलही तापलेलं आहे. अगदी जास्तच गॅस करायचा नाही, मध्यम गॅस करायचा आहे. आता आपण ह्या कापण्या टाकून घेऊयात. छान अशा कापण्या तळत आहेत. बघा कशा फुगल्या पण आहेत. हो, ठिसूळ अशा खुसखुशीत अशा कापण्या होतात. गॅस कमीच आहे. तेल एकदा तापवून घेतलं की आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या. गुळामुळं हा लालसरच रंग दिसतो. आपल्या दोन वाटे कणकीमध्ये ह्या एवढ्या आपल्या अशा कापण्या तयार झालेल्या आहेत आणि कापण्याचा आवाज कसा असा कसा येतो या प्रकारे आपल्या कापण्या झालेल्या आहेत. आणि मी तोडून दाखवते. हे बघा किती ठिसूळ अशा ह्या कापण्या झालेल्या आहेत. तर तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.